गोरेगाव तालुक्यातील मोहाडी गावात यावर्षीही शेतकऱ्यांच्या परंपरेचा आणि मेहनत मेहनतीचा सन्मान करण्यासाठी बैलपोळा उत्सव स्पर्धा भव्य स्वरूपात पार पडली. स- सलग दुसऱ्या वर्षी हा उपक्रम सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांच्या पुढाकारातून जुना बाजार चौक परिसरात आयोजित करण्यात आला. सकाळपासूनच गावात उत्साहाचे वातावरण होते. गाव आणि परिसरातील शेतकऱ्यांनी सजविलेल्या बैलांसह मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. शेतकऱ्यांचा उत्साह वाढविण्यासाठी सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेचे विजेते आणि पारितोषिक रक्कम आणि विजेते शेतकरी बांधवांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. प्रथम क्रमांक नरेश नामदेव पटले एक हजार पाचशे रुपये, द्वितीय क्रमांक रामेश्वर पटले एक हजार एकशे रुपये, तृतीय क्रमांक पुरणलाल पटले नऊशे रुपये, चौथा क्रमांक नरेंद्र पटले सातशे रुपये, पाचवा क्रमांक हेमराज चौधरी पाचशे रुपये असे पारितोषिक देण्यात आले. तसेच सर्व सहभागी जोड्यांना प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून टिफिन बॉक्स देण्यात आले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी निर्णायक मंडळात नरेंद्रकुमार चौरागडे, मोहनलाल पटले, कमलेश पटले, राजेश येडे, लिखीराम बघेले, श्रीराम पारधी, धुरोराज पटले, मदनलाल बघेले, परमानंद तिरेले, बाबूलाल चव्हाण, हुलचंद धप्पाडे, रामेश्वर पटले यांचा सहभाग होता. तसेच ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ग्रामपंचायत मोहाडीचा हा उपक्रम परंपरा, संस्कृती आणि शेतकरी सन्मान यांचा संगम घडविणारा ठरून संपूर्ण तालुक्यासाठी आदर्श आदर्श ठरला आहे. कार्यक्रमाचे संचालन आर्य पारधी गुरुजी यांनी केले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.